श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांची जेव्हा आपल्याला सेवा करायची आहे त्यावेळेस आपण सारामृत आपण वाचू शकतो आणि त्यावेळी सारामृत वाचण्यासाठी आपल्याला एक आचारसंहिता आहे आणि ती आपण सर्वांनी पाळलीच पाहिजे. चला तर मग जाणून घेऊया श्री स्वामी समर्थ सेवेकऱ्यांची आचारसंहिता. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. रोज श्री स्वामी च स्वामीचरित्र सारामृत या पोथीचे क्रमशः तीन अध्याय वाचावेत. रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. आपण जे जे खाऊ ते ते श्री स्वामी समर्थ महाराजांना मनोभावे अर्पण करून मगच आपण ग्रहण करावे. प्रातःकाली उठताना, रात्री झोपताना व एरवी देखील श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्मरण करावे. श्री स्वामी समर्थ महाराजांची रोज नैवेद्य आरती करावी. आपले आचार विचार धर्म संस्कृतीप्रमाणे असावेत. मद्य मांस वर्ज्य, परस्त्री माते समान. माता पिता यांच्याबद्दल आदर व त्यांना संतोष होईल असे वागावे. थोरांचा मान ठेवावा. सर्वांशी नम्राने वागावे. सद्गुरू प्रणीत मार्गावर अनन्य श्रद्धा ठेवून इतरांनाही या फलदायी व अनमोल मार्गावर जास्तीत जास्त संख्येने सामील होण्यास प्रोत्साहन द्यावे. कुलदेवतेचे रोज स्मरण नमन करावे. कुलाचार पाळावेत. रोज रोजच्या रोज घरी पंचमहायज्ञ करावा. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनास जाताना हार, फुले, अगरबत्ती, श्रीफळ व प्रसाद ठेवून यथाविधी दर्शन घ्यावे. उपास्य देवतेची आराधना ध्यानपूर्वक करावी. अधिष्ठान श्री स्वामी समर्थ महाराजांचे असावे. काम्यसेवा संकल्पपूर्वक करावी. श्री स्वामी समर्थ. असे केल्याने आपल्यात जे मनो मनोभावे जे आपण मागणार आहोत ते सर्व आपल्याला मिळेल. श्री स्वामी समर्थ.